वेव्हज परिषदेत वेव्हज बाजार उपक्रमाअंतर्गत पहिल्या दीड दिवसात चित्रपट, संगीत, ऍनिमेशन, व्हीएफएक्स आदी क्षेत्रात अडीचशे कोटी रुपयांचा व्यवसाय झालाय. पुढल्या दोन दिवसात यात आणखी भर पडेल, असं माहिती आणि प्रसारण खात्याचे सचिव संजय जाजू यांनी काल पत्रकार परिषदेत सांगितलं. वेव्हज बाजारमधल्या खिडकी गाँव या प्रकल्पानं एशियन सिनेमा फंडशी व्हीएफएक्स करार केला. या प्रकल्पाचं मूल्य दोन कोटी रुपये इतकं आहे. जागतिक प्रेक्षकांसाठी कंटेंट म्हणजे आशय निर्मिती करण्याच्या उद्देशानं सध्या ओएमएल आणि गॅझप्रॉम मीडिया यांच्यात करार होत आहे. त्याचप्रमाणे दिग्दर्शक मकीको इबाबा यांनी शिनचॅन इंडिया इयरची वेव्हज परिषदेत घोषणा केली. वेव्हजच्या पहिल्या आवृत्तीत वेव्हज बाजारनं बावीसहून अधिक देशांमधल्या आघाडीच्या कंपन्यांना एकत्र आणलंय. यात दक्षिण Korea, Japan, America, Germany, Russia, Netherlands आणि न्यूझीलंड यांचा समावेश आहे. तसंच प्रमुख खरेदीदारांमध्ये Netflix, Amazon Prime Video, Meta, Disney Star, Zee Entertainment, Banijay Asia, Warner Brothers Discovery, Sony L I V, Y R F, Dharma Jio Dharma Jio Studio, Rotterdam Film Festival आणि रशलेक मीडिया यांचा समावेश आहे. मुंबईत आयोजित वेव्हज परिषदेत अनेक सांस्कृतिक कार्यक्रमांचं.